सोलापूर जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी जुनी पेन्शन योजना आणि अन्य 30 प्रलंबित मागण्यांसंदर्भात शासनाचं लक्ष वेधण्यासाठी शुक्रवारी काळ्या फिती लावून कामकाज केलं.
जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या वतीनं जुनी पेन्शन वेतन या प्रश्नावर राज्यातील जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या शासन स्तरावरील प्रलंबित मागण्यांकडं विशेषतः ग्रामविकास विभागाचं दुर्लक्ष होत असल्यामुळं कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. त्यामुळं त्यांनी आंदोलनाचा निर्णय घेतला असून याचा पहिला टप्पा म्हणून गुरुवारी सोलापूर जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती स्तरावर कर्मचाऱ्यांनी काळ्या फिती लावून कामकाज केलं. जुनी पेन्शन योजनेबाबत 3 महिन्यांपूर्वी शासनानं आश्वासन देऊनही अद्याप या योजनेला मूर्तरूप दिलं नाही. त्याचबरोबर इतर अनेक मागण्यांकडे देखील शासनाचं दुर्लक्ष होत आहे. या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी राज्यभर काळ्या फिती लावून जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी कामकाज करण्याचा निर्णय घेऊन त्या पद्धतीनं आंदोलन केलं. दरम्यान शुक्रवारी सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांना या संदर्भात निवेदन देण्यात आलं. या प्रसंगी जिल्हा परिषद कर्मचारी युनियनचे राज्य सरचिटणीस विवेक लिंगराज यांनी अधिक माहिती दिली.
राज्य जिल्हा परिषद कर्मचारी युनियनच्या वतीनं संपूर्ण राज्यभर आज पंचायत समिती स्तरावर, जिल्हा परिषद स्तरावर जी आमची सगळ्यात अत्यंत जिव्हाळ्याची जी मागणी आहे जुनी पेन्शन, या बाबतीत मागच्या 3 महिन्यात करू असं आश्वासन माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेलं होतं. परंतु अजून त्याच्यामध्ये मागच्या विधिमंडळ अधिवेशनात सुद्धा कोणताही निर्णय, ठोस निर्णय घेतलेला नाही. त्याच्यामध्ये सुधारणा करण्याचा निर्णय ते घेत आहे, परंतु ते आम्हाला मान्य नाही. आम्हाला जुनी पेन्शनच पाहिजे. या अनुषंगानं पुन्हा एकदा ही जुनी पेन्शन योजनेच्या आंदोलनाला तीव्र स्वरूप देण्याच्या दृष्टिकोनातून आज 1 ऑगस्टला संपूर्ण राज्यभर काळ्या फिती लावून काम करतो आहोत. त्यानंतर 9 ऑगस्टला दुपारी जेवणाच्या अवकाशामध्ये निदर्शनाचा कार्यक्रम करणार आहोत. त्याचबरोबर जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचा दुसरा जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे वेतन त्रुटी जी आमची आहे ती वेतन त्रुटी अद्याप दूर झालेली नाही. 1, 2 ह्या दोन मागण्या आणि जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या इतर मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही हे आजपासून आंदोलनाला सुरुवात केलेली आहे.
आंदोलनात विभागीय संघटक डॉक्टर SP Mane, जिल्हाध्यक्ष तजमुल मुतलवी, कार्याध्यक्ष बसवराज दिंडोरे, सचिव विलास मसलकर, श्रीशैल देशमुख, महिला कार्याध्यक्ष स्वाती स्वामी आदींसह कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.